नमस्कार काकू, पाया पडतो. क्षमा असावी, मी तुम्हाला थोडासा त्रास देतोय. आज शनिवार आहे आणि आज माझा उपवास आहे, तर मी बाहेरचं काही खात नाही. मी फक्त साबुदाणा आणि हो, शीतपेय म्हणून फक्त ताक.
टाक टाक, आठवा पॅकेट टाक. आज शनिवार आहे, सॅटर्डे नाईट फुल टाईट.
अहो काकू, तुमचा मुलगा किती हुशार आहे, खूप गुणी आहे, सदैव आमच्या पाठीशी उभा असतो. ह्याच्याकडून खूप गोष्टी शिकलोय आम्ही.
तू शिकू नको माझ्याला पोहायला आणि बापाला याला सांगायला.
नाही नाही काकू, आम्ही मुलीच्या प्रकरणापासून दूरच असतो, मुलींकडे बघत सुद्धा नाही. अहो, परस्त्री माते समान. काय सामान आहे यार.
मित्रांनो, आपण कुठेतरी फिरायला जायला पाहिजे, आपल्याला गुड वाईब्स भेटतील. नवीन वर्ष आलंय.
कुठं आलंय?
कोण?
तू म्हणलं ना आता नवीन आणि वर्ष आलेत, नवीन आणि वर्ष कुठं आलेत?
अरे परत जराशे पानसट मारला असता तोंड फोडेन ना परत पानसट मारला तर.
रागिनी, रागिनी शांत हो, शांत हो, रागावर ताबा ठेव रागिनी, शांत हो रागिनी.
किती पानचट आहे यारी कॉफी. चला ना स्टारबक्सला जाऊ.
अरे तेवढे पैसे इन्व्हेस्ट कर, त्याची SIP कर. स्टारबक्सला जाशील तर पैसे उडून जातील.
का तिथला का फॅन फास्ट आहे का पैसे उडून जायला?
अरे बास कर ना तुझं पानसट, किती पानसट मारतोस? परत जर पानसट मारलास तर फेकून देईन तुला इकडून.
रागिनी शांत हो, शांत हो, रागावर ताबा ठेव. शांतता हाच.
हे बॉस काय डोक्याचा आहे का रे?
काय झालं?
अरे स्वतः चहा प्यायला लावतो, स्वतः शिवाय देतो.
काय बोलला तो?
अरे तो म्हटला ना मला PPT, मग मी पिलाटी.
अरे अरे कळतं का तुला काही? याचा ID card गळा आवले ना मला डोक्यात तो सांगायला.
राघव शांत हो, रागावर ताबा ठेव.
रागावर ठेव ताबा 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 ताबा.
तुझ्या आईचा ईमेल ID वाचवला मग. तू पैसे पे क्यों मरती है?
शशांक, मला 1000 नाही तर 2000 फोन पे नाही तर पेटीएम कर यार प्लीज.
ए नाही रे, चल.
शशांक यार, आजी वारली यार आपली यार.
आधीचे 10,000 रुपये परत कर.
मी ह्यावेळेस पेमेंट झालं ना सगळ्यात पहिले तुझं पैसे दे यार, खरंच प्रॉमिस यार, प्रॉमिस.
पाठवतोय पण परत कसे देत नाही ते मी पण बघतो. हा
मी नक्की पाठवतो यार, नक्की, शपथ.
पैसा है तो लंबी लंबी.
शशांक यार, मला 500 नाही तर 5000 फोन पे नाही तर पेटीएम कर यार प्लीज, प्लीज यार, प्लीज.
हे नाही रे.
आजोबा गेले यार,
अरे नाही रे, आधीचे 5,000 रुपये दे पहिले.
पगार आला ना मी नक्की देतो यार, प्लीज नक्की देतो.
पाठवतोय पण परत कसे देत नाही ते मी पण बघतो.
शशांक, शशांक माझा मित्र, किती उधार दिले रे तुम्हाला, किती. हे बघ पगार झाला आणि सगळी उधारी मी घेऊन आलो यार, पण देऊ कुणाला आता, आज नाहीये.
अरे वा, चांगलं. Thank you, thank you, thank you, thank you very much.
तेवढे 20 रुपये करा.
पेटी.
माझं 30, माझं 30. ऐक ना, 5000 दे शशांक, 5000 शशांक, फक्त 5000 शशांक.
फोन पे करतो. अरे हट रे, अरे हट रे, अरे जरा मंकी शोल्डर जॉनी वॉकर.
ए अंडी, ए अंडी,
बोल ना शंडी,
बोल ना शंडी.
अरे पक्याचं लग्न झालं यार.
काय सांगतो, चला बसूया.
यार माझे केस गळायला लागले रे.
काय सांगतो?
माझ्याकडे एक सोल्युशन आहे.
काय?
काय? चला बसूया.
ए मला पेन सापडला.
काय सांगतो, चला बसूया. भाई मला वाटतंय माझं लिव्हर खराब झालंय, मला रक्ताच्या उलट्या झाल्या.
काय आता काय करायचं?
चला बसूया.
हा बाबोडी बनमस्क खातोय. एकटा कुठे, मंग्या आहे ना. हो, मला बघून ऑकवर्ड होतोय. हो, तर खाणार आहे तो पण. खाला, खाता खाता खाल्ला बेबी, खाल्ला मंग्याने. आता गेला तो, उठून गेलो. आता माझा राईट लेग पुढे, आता लेफ्ट लेग मागे पुढे आला. हो सोनुली मुततोय. हो, 3 पायरी राहिले, आता 2, आता एकच पायरी राहिली. पायऱ्या संपल्या. आता स्क्रीनच्या लेफ्ट टू राईट चालतोय. हो, आता स्क्रीनच्या राईट टू लेफ्ट पळतोय. हो जानू, आता स्क्रीनकडे चालत चाललोय. कॅमेरामॅनची फाटली आहे, थोडीशी फाटली, अजून फाटली <laughs> फाटली.
देना रे 500 रुपये देना यार.
नाही येत माझ्याकडे.
आज खुश तो बहुत हो गए तुम. जो आदमी कभी तुम्हारे घर की सीढ़ियां नहीं चढ़ा वो आज तुम्हारे सामने हाथ फैलाए खड़ा है. क्या मेरा जुर्म यह है कि तुम मेरे दोस्त हो? क्या मेरा जुर्म यह है कि मैं तुमसे प्यार करता हूं?
हे गप रे, पाठवले तुला 500.
Thank you.
तुला दुसरी मिळेल.
अंजलि, हम एक बार जीते हैं, एक बार मरते हैं. प्यार भी एक बार होता है और शादी भी एक ही बार होती है.
अरे ती रिया तुझ्याबद्दल विचारत होती,
हा काय काय बोली?
नंबर मागत होती.
अरे यार द्यायचा ना मग माझा नंबर. रिया मेरा नंबर क्यों नहीं दिया? काय देतो रे पैसे पैसे. गौऱ्या दारू पितो, सिगरेट पितो, लोकांचे पैसे उधारीवर घेतो, पण गौऱ्या नीच नाही. कळलं काय? काय रे पैसे पैसे लावलेत. देतो तुझे पैसे, चल देतो तुझे पैसे.
4 वर्ष हेच बोलतोस तू.
तुझे घेतलेत
हा.
मग हा कोण आहे? To be or not to be, जगावं की मरावं हा एकच सवाल.
ए कुत्र्या, आंघोळीला गेला तर जगशील, नाहीतर मरशील.
मी चाललो आंघोळीला.
काय विषय मंडळी?
काय विषय मंडळी, नमस्कार, मी Gaurav More. माझा नवीन हिंदी सिनेमा येतोय. सिनेमाचं नाव आहे संगी. 17 जानेवारीला रिलीज होतोय. तर तुम्ही नक्की जा आपल्या जवळच्या चित्रपटगृहात आणि आपल्या मित्रांनाही घेऊन जा.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की कळवा.
आणि kay vishay चॅनलला सबस्क्राईब करा.